प्रत्येक सणाला आपण puranpoli तर बनवतोच, पण आत्ता येणाऱ्या नारळी पौर्णिमेसाठी आपण काहीतरी वेगळं ट्राय करूया. त्यासाठी आपण अशा प्रकारची पोळी बनवूया जी बनवणं खूप सोपं आहे आणि भयंकर ती टेस्टीसुद्धा आहे. हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे गौरी आणि आज मी बनवणार आहे ओल्या नारळाची पोळी. अशी मस्त खुसखुशीत पोळी तुम्ही तुपाबरोबर सर्व करू शकता आणि मला खात्री आहे ही तुमच्या घरच्यांना खूप आवडेल. आणि आता आपण रेसिपीला सुरू करूया. सगळ्यात आधी आपण पोळ्यांसाठीची कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी मैदा घेतला आहे आणि हे पीठ मी चाळून घेणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि हा पदार्थ गोड आहे त्यामुळे आपल्याला मीठ थोडं कमी टाकायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घ्यायची आहे आणि ही कणिक आपल्याला खूप पातळ किंवा जाड नाही मळायची, जशी आपण रोज चपात्यांसाठी कणिक मळतो तशा प्रकारची मळून घ्यायची आहे. मळलेली कणिक एका पातेल्यामध्ये ठेवून त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ओतत आहे आणि ही कणिक पाण्यामध्ये आपल्याला 10 मिनिटांसाठी ठेवायची आहे. त्याच्यामुळे आपल्याला कणिक खूप मळून घ्यावी लागत नाही, ती पटकन मऊ होते. 10 मिनिट झालेले आहेत. आता मी कणिक पाण्यातून बाहेर काढलेली आहे आणि ती आता मी मऊ करून घेणार आहे. 10 मिनिट मी कणिक मऊ करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं तेल ओतायचं आणि कणकेचा छान गोळा बनवून घ्यायचा. आपली पोळ्यांची कणिक तयार आहे. आता कणिक बाजूला ठेवायची आणि आता आपल्याला पोळ्यांसाठीचं सारण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. मला 2 प्रकारचं सारण बनवायचं आहे, एक तूप टाकलेलं आणि एक न तूप टाकलेलं. त्यामुळे मी सुरुवातीला तूप न टाकता त्याच्यामध्ये फक्त बारीक करून घेतलेला नारळ टाकत आहे. मी नारळाची पाठीमागची साल काढून घेतली आणि नंतर त्याचे बारीक तुकडे करून ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. मी 1 वाटी बारीक केलेला नारळ घेतलेला आहे. तो 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही जास्तही करू शकता. मी गूळ किसून घेतलेला आहे, आपण तो टेचूनही घेऊ शकतो. फक्त सारण बनवताना आपल्याला तो व्यवस्थित बारीक करायचा आहे, म्हणजे पोळी लाटताना खोबरं किंवा गूळ दोन्हीही बाहेर येणार नाही आणि आपली पोळी फुटणार नाही.
या सारणाच्या बाइंडिंगसाठी आपण 2 पदार्थ वापरू शकतो. एक म्हणजे दूध पावडर आणि दुसरं म्हणजे बेसन पीठ. दूध पावडर आपल्याला अर्धी वाटी टाकायची आहे आणि जर बेसन पीठ यूज करत असाल तर 2 चमचे बेसन पीठ आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि भाजून झाल्यानंतरच आपल्याला सारणामध्ये टाकायचं आहे. आणि मी बेसन पीठ वापरत आहे. भाजलेलं बेसन पीठ मी सारणामध्ये टाकलेलं आहे आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या सारणाची चव एकदम एक्स्ट्रा ऑर्डिनरी करण्यासाठी आपण एक पदार्थ यूज करत आहे आणि ते म्हणजे सौंफ. 2 चमचे सौंफ घ्यायची आणि सौंफ आणि थोडीशी इलायची बारीक करून घ्यायची आणि ती सारणामध्ये टाकायची आहे. सौंफ टाकल्यामुळे पोळी थोडीशी हिरवी होऊ शकते, पण त्याची चव इतकी एन्हान्स होईल की तुम्ही मला कमेंट करून सांगाल की तुम्हाला ती किती आवडली ती. आपलं पोळीचं सारण तयार आहे. यातला मी काही पार्ट बाजूला काढून घेतलेला आहे आणि आता राहिलेल्या सारणामध्ये मी 2 चमचे तूप टाकत आहे. तूप सारणामध्ये मिक्स केलं की गॅस बंद करायचा आहे आणि सारण थंड होऊ द्यायचं आहे. आता आपण पोळी बनवून घेऊया. त्यासाठी मी कणकेचा एक गोळा घेतलेला आहे आणि जसा आपण पुरणपोळीचा उंडा बनवतो अगदी तसाच आपल्याला बनवायचा आहे. या पद्धतीला आमच्या इकडे उंडा बनवणं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून सांगा. कणकेचा गोळा घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला गोल करायचा आहे आणि त्याच्यात सारण भरायचं आहे. सारण भरल्यानंतर उंडा आपल्याला अशा प्रकारे पॅक करून घ्यायचा आहे. उंडा तयार आहे. आता त्याला थोडंसं पीठ लावायचं आणि पोळपाटावरती घेऊन तो अशा प्रकारे हाताने थोडासा थापून घ्यायचा आहे. आता परत एकदा पीठ लावून आपल्याला बेलण्यानी पोळी लाटून घ्यायची आहे आणि पोळी लाटताना ती सारखी पलटी नाही करायची, म्हणजे पोळी छान फुगते. लाटलेली पोळी गरम तव्यामध्ये टाकायची आणि छान भाजून घ्यायची आहे. पोळी दोन्ही साईडनी भाजून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पोळीला तेल किंवा तूप लावू शकता.
आपली पोळी भाजून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता की ती किती मऊ आणि लुसलुशीत झाली आहे ते. अशा प्रकारे मी बाकीच्या पोळ्या देखील करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता की माझ्या सगळ्या पोळ्या खूप मस्त टम्म फुगलेल्या आहेत. मी एका प्लेटमध्ये पोळ्या काढलेल्या आहेत आणि या आपल्याला गरम गरम खायच्या आहेत. गरम गरम त्या भयंकर टेस्टी लागतात. आता मी तुम्हाला एक पोळी तोडून दाखवते. अशा प्रकारच्या मऊ पटकन होणाऱ्या आणि खूप टेस्टी पोळ्या तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद. Bye bye.